नमस्कार, आपण पाहताय CBS News Marathi. पाहुयात महत्त्वाची बातमी. आटपाडी तालुक्यातील ह्या पट्ट्याने फोंड्या माळरानावरती फुलवली डाळिंबाची शेती. आटपाडी तालुक्यातील बनपुरी गावचे शेतकरी मेंढपाळ जयंत पाहुणे व शिलाप्पा पाहुणे यांनी फोंड्या माळरानावरती फुलवली आहे डाळिंबाची शेती. म्हणतात ना, शेतकरी राजा हा राजा कितीही अडचणी आल्या, संकटे आली तरीही कोणत्याही परिस्थितीत बाजी मारतोच. या वाक्याप्रमाणेच आटपाडीतील बनपुरी येथील माळ रानावरती फक्त नाले व दगड धोंडे असणाऱ्या जमिनीमध्ये अतिशय सुरेख पद्धतीने डाळिंबाची शेती फुलवली आहे. याचा अधिक आढावा घेतला आमचे प्रतिनिधी पांडुरंग हतेकर यांनी, ते आपल्यासमोर.
नमस्कार, मी पांडुरंग हातेकर. आपण पाहत आहात CBS News Marathi. आज आपण आलो आहे आटपाडी तालुक्यातील बनपुरी येथे. बनपुरीमध्ये आपल्यासोबत आहेत शेतकरी, डाळिंबा शेतकरी आहेत. त्यांच्याशी थोडीशी आपण बातचीत करूया. नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी तुमच्या डाळिंबाच्या बागेला भेट देण्यासाठी आम्ही आलो आहोत. तर हे डाळिंबाचं डाळिंब बघितल्यावर आम्हाला असं वाटतं, तुम्ही नेमकं काय केलं की डाळिंब एवढं छान आलेलं आहे? कशा प्रकारे तुम्ही शेती करत आहात, थोडक्यात सांगा.
शेती आपण पहिल्यापासून करतोय. पहिले डाबरी ही सगळी होती. आम्ही त्या सरळ करून राहणं डाळिंब असं पीक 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 व्यवस्थित पिकवले.
आज या डाळिंबाला दर किती आला आहे तरी?
201 रुपये दर आला आहे.
तुम्ही काय सांगाल, थोडक्यात सांगा की बाबा ह्या ठिकाणी पहिलं कसे होते. एक एक तुम्ही फोंड्या माळरानावरती असं सोन्यासारखं पीक येत आहे. आज फोंड्या माळरानावरती शेती तुम्ही उभा केलेली आहे. शेती उभा करून डाळिंबाचं पीक एवढ्या जोमात या आलेलं आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, मी दामोदर जयवंत पावणे. मी राहणार बनपुरीचा. आमच्या पावणे खोऱ्यामध्ये जवळजवळ 11 एकर क्षेत्र होतं. त्या 11 एकर क्षेत्रामधील जवळजवळ 11 एकरातलं 1 एकर क्षेत्र होतं. त्यामध्ये फोडून सर्व रान एक वगळ होती मोठी. त्या वगळीचं नाव होतं म्हाडकाची वगळ. त्या म्हाडकाच्या वगळीपासून हे आज टोटल रान डेव्हलप करून 2020ला कामाची सुरुवात केली, 2021ला लागवड केली आणि 2022ला आपण पहिलं पीक घेतलं. 22ला धरलेली बाग 23ला आपलं उत्पन्न घेतलं गेल्या वर्षी. त्या वर्षी आपण ह्या बागेमध्ये 13 10 टन माल काढला होता आणि ह्या वर्षी कमीत कमी 12 ते 13 14 टनाची अपेक्षा आहे. सध्या दर आम्हाला 201 रुपये भेटला आहे, समाधान आहे. दुसरी गोष्ट, या बागेला मार्गदर्शन लावलं आहे ते गावरवाडीचे अण्णा माळी, कल्लाप्पा गडदे, अण्णा गडदे आणि शिवाजी हिप्परकर या सर्व शेतकऱ्यांमुळं आणि माझी पण थोडं सेंद्रिय शेतीचं डोक्यात असल्यामुळं, तर सर्व शेतकऱ्यांच्या अनुभवामुळं माझ्या शेतीला आज चांगले दिवस आलेत आणि माझ्या कुटुंब एकत्र कुटुंबामध्ये हे सगळं यश संपादन झालं आहे. ह्या यश संपादन पाठीमागं माझे मोठे बंधू हैबतराव पाहुणे, 2 नंबर बंधू शिल्पा पाहुणे, तसेच त्यांचा छोटा चिरंजीव शुभम पावणे यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं आहे आणि सर्व हे करणारे क्षेत्र केवळ आणि केवळ माझे मधले बंधू शिल्वा जयवंत पावणे यांचा आणि यांच्या मुलांनी भरपूर योगदान दिल्यामुळे आज नवचैतन्य मनामध्ये जे भावना जी निर्माण झालेली आहे की असंच गावाकडील सर्व युवा वर्गांनी नोकरीच्या पाठीमागं न राहता शेतीमध्ये आहे, फक्त मन लावून करावं. सर्व शेतकरी कुटुंबातील सर्व मुलांना माझं एक सांगणं आहे की त्यांनी शेतीकडे वळावं आणि मार्गदर्शन चांगलं घेऊन जर मार्गदर्शनाखाली आलं तर तुमची शेती पण फुलवायची आपली अपेक्षा आहे आणि मार्गदर्शन मी कधी कोणाला कमी कमी पडणार नाही, एवढीच अपेक्षा आहे माझी फक्त.
धन्यवाद. CBS News Marathi, Atpadi.